कोथिंबीरचा दर घसरला, हेरवाडच्या शेतकऱ्यानं फिरवला रोटर. गेल्या महिन्याभरापासून कोथिंबीरचा दर वधारला होता. ग्रामीण भागातील शहरी भागात सुद्धा सरासरी पन्नास रुपये पेंडीपर्यंत कोथिंबीरचा दर पोहोचला होता. मात्र सध्या गेल्या चार दिवसापासून कोथिंबीरची आवक वाढल्यानं कोथिंबीरचा दर अगदी खालच्या थराला गेला असून शेतकऱ्यांना कोथिंबीर शेताच्या बाहेर आणणं सुद्धा परवडत नसल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. हेरवाड येथील प्रगतशील शेतकरी अमोल बरगाले यांनी आपल्या तीस गुंठे कोथिंबीर क्षेत्रावर थेट रोटर फिरवला.
गेल्या महिन्याभरापासून कोथिंबीरला चांगला दर मिळत असल्यानं अमोल बरगाले यांनी तीस गुंठे क्षेत्रात कोथिंबीरची लागण केली होती. यासाठी त्यांना सुमारे तीस हजाराचा खर्च आला होता. कोथिंबीर लागण केल्यापासून त्याच्यावर औषध फवारणी झाली. कोथिंबीर बहरली आणि अचानक बाजारपेठेत आवक वाढल्यानं कोथिंबीरचा दर एकदम घसरला. पन्नास रुपये पेंडी असणारा कोथिंबीरचा दर अगदी दोन रुपयांवर आल्यानं बरगाले यांनी गुंतवलेला पैसा वाया गेला. इतकंच नव्हे तर कोथिंबीर शेताच्या बाहेर काढणं सुद्धा त्यांना परवडत नसल्यानं त्यांनी थेट ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपल्या प्लॉटवर रोटर मारला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झाले आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हेरवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.